नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जी गोष्ट आपण पुन्हा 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 बोलतो ती गोष्ट कशी आपल्या आयुष्यामध्ये साकार होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही केलेला एक विचार, तुम्ही केलेला एक विचार तुमच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडवतो किंवा तो तुमच्या आयुष्यात कसा आकार घेतो. घडलेली एक सत्य घटना आहे. वीस एकवीस वर्षांची मुलगी ट्रेनमधून प्रवास करत असते आणि प्रवास करत असताना तिला ट्रेनमधले काही गुंड खाली ढकलून देतात. जेव्हा ढकलून देतात तेव्हा समोरून एक ट्रेन जात असते आणि त्या ट्रेनला आपटून ती दोन ट्रेनच्या मध्ये पटरीमध्ये पडते. पटरीमध्ये पडल्यानंतर असह्य वेदना, घायाळ अशा अवस्थेत ती विव्हळत असते. तिचा एक पाय खूप जखमी होतो आणि दुसऱ्या पायाचे तुकडे होतात, पण तरीही तिच्या मदतीसाठी तिथे कोणीच येत नाही. तो संपूर्ण दिवस त्या अवस्थेत निघून जातो. रात्र होते आणि रात्री मात्र तिच्या पायावर, रक्तबंबाळ झालेल्या त्या पायावर किडे बसतात, उंदीर बसतात आणि तिला अजून असह्य वेदना होतात. ती मदतीसाठी खूप धावा करत असते. कोणी आपल्याला मदत करेल, कोणी आपल्याला इथून बाहेर काढेल यासाठी खूप प्रयत्न करते, पण तिचे प्रयत्न ते निष्फळ ठरतात. संपूर्ण दिवस जातो, रात्र जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तिला हॉस्पिटलाइज करण्यात येतं. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर सुद्धा तिकडे तिच्या इलाजासाठी, तिच्यावर उपचार होण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतात, पण तरीही ती हतबल होत नाही. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टर असं सांगतात की हिचा तुझा हा एक पाय आपल्याला काढून टाकावा लागेल आणि तो एक पाय काढून टाकण्यात येतो. तेव्हा मात्र तुमच्या आमच्यासारखी मुलगी असा विचार करेल की पाय काढायचा होता, असं अपंग बनवायचं होतं, तर मग मला देवाने जिवंतच कशाला ठेवलं? तेव्हाच मारून टाकायचं होतं, तेव्हाच मला देवाने न्यायचं होतं. पण ही जी मुलगी आहे ती असा विचार करते की एवढं सगळं होऊन सुद्धा ट्रेनमधून पडून दुसऱ्या ट्रेनला आपटून त्या दोन ट्रेनच्या मध्ये पटरीमध्ये पडून संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र त्या किड्या मुंग्यांच्या, उंदरांच्या सानिध्यात राहून, इतक्या हाल अपेष्टेमध्ये राहून सुद्धा मी जिवंत आहे, याचाच अर्थ माझ्याकडून काहीतरी इतिहास घडणार आहे. हा विचार केला तिने त्या निगेटिव्ह परिस्थितीमध्ये आणि हाच विचार आकाराला आला, हाच विचार साकार झाला. आपलं माउंटन म्हणजेच एव्हरेस्ट शिखर पार करणारी भारतीय पहिली महिला म्हणजेच ही मुलगी अरुणिमा सिन्हा. म्हणजे तुम्ही सिच्युएशन कितीही तुमच्या विरुद्ध असली तरी विचार काय करता, त्यातून पॉझिटिव्ह काय घेता हे महत्त्वाचं आहे. आणि हा जेव्हा विचार करायला तुम्ही शिकाल, अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही विचार करायला शिकाल, तेव्हा मात्र तुम्ही तुमचं आयुष्य फक्त आणि फक्त उज्ज्वलच करू शकाल, यात शंका नाही. म्हणून परिस्थिती कितीही निगेटिव्ह असू दे, त्यातून आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. धन्यवाद.